सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ आपलं आजचं पुस्तक विद्याधर पुंडलिक व्यक्ती आणि लेखक. विद्याधर पुंडलिक व्यक्ती आणि लेखक या भागाच्या सुरुवातीलाच ग्रंथाली प्रकाशनाचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन केलं पाहिजे, कारण त्यांनी अशा पद्धतीचा उपक्रम केला. आणि ग्रंथाली प्रकाशनाच्या बरोबरीनच ग्रंथाली प्रकाशनाचे सर्वे सर्वा सुदेशजी हिंगलासपूरकर, माननीय श्री कुमार केतकर आणि या संपूर्ण उपक्रमाच्या संपादिका माननीय डॉक्टर लतिका भानुशाली यांचे विशेष आभार. विद्याधर पुंडलिक, जयवंत दळवी आणि गंगाधर गाडगीळ या मराठीतल्या तीन ज्येष्ठ श्रेष्ठ साहित्यिकांच्या सध्या जन्मशताब्दीचं वर्ष सुरू आहे. विद्याधर पुंडलिक, व्यंक जयवंत दळवी आणि गंगाधर गाडगीळ या तिघांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं स्मृतिजागर मनस्वी व्यक्तिमत्वाचा, स्मृतिजागर मनस्वी व्यक्तिमत्वाचा असं सूत्र धरून या तीन साहित्यिकांचा एक व्यक्ती आणि एक लेखक म्हणून वेध घेण्याच्या दृष्टिकोनातनं या तीन लेखकांवरती तीन स्वतंत्र छोटेखानी पुस्तिका प्रकाशित करण्याची कल्पना तुफान दाद देण्याजोगी आहे. या पुस्तकाच्या मनोगतात असं म्हटलंय की ही मूळ संकल्पना सुदेशजी हिंगलासपूरकर यांचे आणि म्हणून त्यांच्या सुरुवातीलाच आभार मानले. आणि मग अशी कल्पना विक्रमी वेळेत अंमलात आणणं हे तर त्याहून जास्त कौतुकास्पद आहे आणि म्हणून ग्रंथालीचे आभार आणि अभिनंदन. जन्मशताब्दीच्या निमित्तानं एखाद्या लेखकाचा असा आढावा पुस्तकाबद्ध करण्याची कल्पनाच स्पृहणीय आहे. त्यातून जुन्या जाणत्या लेखकाचं कर्तृत्व नव्यानं वाचकांसमोर येईल. त्या दृष्टीनं या पुस्तकासाठी अगदी ताजे नव्यानं लिहून घेतलेले काही लेख, संबंधित लेखकाचे काही लेख आणि संबंधित लेखकांविषयी याआधी मान्यवर मंडळीनं काही लिहिलेले लेख अशा तीन प्रकारचा मजकूर विद्याधर पुंडलिक व्यक्ती आणि लेखक या पुस्तिकेमध्ये वाचायला मिळतो. त्याशिवायही या पुस्तिकेचं अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य किंवा अत्यंत उल्लेखनीय बाब म्हणजे या पुस्तिकेच्या शेवटी माननीय श्री विद्याधर पुंडलिक यांच्या सर्व प्रकाशित पुस्तकांची यादी दिली आहे. पुस्तकांची ही रचना आणि संरचना अतिशय योग्य आहे. या तिघांच्या मालिकेतलं पहिलं पुस्तक म्हणजे विद्याधर पुंडलिक व्यक्ती आणि लेखक. शंभर रुपये देणगी मूल्य असणारं या साठ पानी पुस्तिकेची पहिली आवृत्ती ग्रंथाली प्रकाशनातर्फे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झाली. या पुस्तिकेतला पहिलाच लेख विद्याधर पुंडलिक यांच्या कन्या आणि सुप्रसिद्ध लेखिका माननीय मोनिका गजेंद्रगडकर यांचा आहे. आपल्या वडिलांच्या आठवणी जागवणाऱ्या या लेखाचं शीर्षक शब्दस्पर्श असं आहे. मला स्वतःला हे शीर्षक फार आवडलं. एरवी आपण स्पर्श शब्दांच्या पलीकडे जाणारं बोलतो आणि तेही अबोलपणाने असं म्हणतो. मोनिका गजेंद्रगडकर यांचा हा लेख या दोन्हीच्या सीमारेषेवर घुटमळणारा आहे. त्रिज्येच्या परिमितीत परीघ दिसावा असा.
माननीय लेखिका मोनिका गजेंद्रगडकर यांचा हा लेख वाचताना मला दिबा मोकाशी यांच्या देव चालले या कादंबरीची खूप आठवण येत होते. त्या कादंबरीत दिबा मोकाशी लिहितात, आमच्या आई वडिलांनी, आमच्या आई वडिलांच्या घराने आठवाव्या अशा अनंत आठवणी आम्हाला दिल्या. आम्ही आमच्या पुढच्या पिढ्यांना असं काही देतो किंवा देऊ शकतो का? मोनिका गजेंद्रगडकर अगदी असंच लिहितात. का कोण जाणे मला असं वाटलं की आजच्या वाचनाला असं लेखन उद्युक्त करणं हाच या स्मृती जागर मालिकेचा उद्देश असावा. कारण हे निव्वळ जो सांगे वडिलांची कीर्ती असं लेखन नक्कीच नाहीये. मोनिका गजेंद्रगडकर यांचं हा लेख, शब्दस्पर्श हा लेख विद्याधर पुंडलिक लेखक आणि व्यक्ती या पुस्तिकेत वाचताना मला पूर्वीच्या बापलेकी या पुस्तकाचीही आठवण झाली हे नक्कीच. या पुस्तिकेमध्ये मोनिका गजेंद्रगडकर यांच्यानंतर लगेचच त्यांचे पती अभिजित गजेंद्रगडकर यांनी आपल्या सासऱ्यांच्या आठवणी जागवली आहेत. त्या लेखाचंही शीर्षक फार मोठं बोलकं आहे, अल्पसहवासाच्या समृद्ध आठवणी. अल्पसहवासाच्या समृद्ध आठवणी. मोनिका गजेंद्रगडकर आणि अभिजित गजेंद्रगडकर यांच्यानंतर इरावती कर्वे आणि पंडित नेहरू या दोघांबाबत पुंडलिक सरांनी लिहिलेले लेख या पुस्तिकेत आहेत. आणि त्याशिवाय प्रकाशन क्षेत्राचे ज्येष्ठ मानकरी श्री पु भागवत, सुप्रसिद्ध लेखिका आणि कवयित्री शांताबाई शेळके, वसंत मिरासदार, सुधा नरवणे यांनी आधीच्या काळात विद्याधर पुंडलिक यांच्याबाबत लिहिलेले लेखही काही प्रमाणात या पुस्तिकेत समावेश आहेत. इतका चांगला उपक्रम ग्रंथालयांनी प्रकाशन केलेला असताना पुढचं काही बोलणं मला योग्य वाटत नाही, आनंद तर बिलकुल होत नाही. पण असं सुचवावंसं वाटतं की माननीय कैलासवासी श्री विद्याधर पुंडलिक यांच्या समग्र साहित्याची यादी या पुस्तिकेच्या शेवटी देण्यात आली आहे, हे अत्यंत स्तुत्य आहे. पण तिथेच जर ही पुस्तकं खरेदीसाठी वाचकांना कुठे उपलब्ध होतील हेही पुढच्या आवृत्तीत सांगितलं गेलं तर ते वाचकांना जास्त उपयुक्त होईल. दुसरं असं सुचवावं असं वाटतं की या पुस्तिकेत अनुक्रमणिका असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि एक थोडी खटकलेली भाग बाब, या पुस्तिकेत श्री पु भागवत यांचा चार छापील पानी विद्याधर पुंडलिक साथ संगत असा सुंदर लेख प्रसिद्ध करण्यात आलाय. त्या लेखाच्या सुरुवातीला पान नंबर चौतीस वर लेखक म्हणून श्रीपू भागवत यांच्या नावाच्या ऐवजी श्रीपू आगवत असं छापलं गेलंय. आता श्रीपू भागवतांसारखा मौज सारख्या सर्वे प्रकाशनाचा एकेकाचा सर्वे सर्वा माणूस, ज्येष्ठ मनुष्य, तो विद्याधर पुंडलिकांवरती लिहितो. निदान अशा महर्षींचं नाव तरी, खरं म्हणजे त्या पुस्तकातल्या प्रत्येक लेखाचं शीर्षक आणि लेखकाचं नाव तरी नीट छापलं गेलंय ना हे बघण्याची आवश्यकता होती. अशा बाबतीत जर पुढच्या आवृत्त्यांमध्ये जास्त काळजी घेतली तर ते जास्त योग्य होईल.
असो, आजचं पुस्तक विद्याधर पुंडलिक व्यक्ती आणि लेखक, प्रकाशक ग्रंथाली प्रकाशन, पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.